त्या मुलीचा सापाच्या दंशाने मृत्यू झाला असं सांगून पालकांनी तिला दफन केलं होतं. मात्र 2 महिन्यानंतर मुलीच्या आईला विष देऊन खून करण्याचा प्रयत्न झाला तेव्हा एक धक्कादायक सत्य समोर आलं. हे सत्य समजल्यावर संपूर्ण कुटुंब हादरले. 6 महिन्यापूर्वी दफन केलेला मुलीचा मृतदेह पुन्हा बाहेर काढून त्याचं शवविच्छेदन करण्यात आलं आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. विजयपूर जिल्ह्यातील चडचण तालुक्यातील बरडोळ गावी गेल्या मे 12 रोजी सापरीन वंटी नावाच्या 11 वर्षाच्या मुलीचा सापाच्या दंशानं मृत्यू झाला असं सांगून तिचा अंत्यसंस्कार करण्यात आला होता. कुटुंबियांनी त्यांच्या शेतात मृतदेह पुरून अंत्यविधी केला. मात्र आता 6 महिन्यानंतर मुलीचा मृतदेह पुन्हा बाहेर काढून शवविच्छेदन करण्यात आले. आता का शवविच्छेदन? 6 महिन्यापूर्वी सापाच्या दंशानं मृत्यू झालेल्या मुलीचं शवविच्छेदन आता का करण्यात येत आहे असा प्रश्न सर्वांना पडला. याचं कारण म्हणजे मुलीच्या मृत्यूबाबत निर्माण झालेला संशय. मुलीचा मृत्यू सापाच्या दंशानं झाला नसून हा नियोजित खून असल्याचा आरोप मुलीचे वडील सलीम वंटी आणि आई शबाना यांनी केलेला आहे. 6 महिन्यापूर्वी आपल्या मुलीला करंट देऊन नातेवाईकांनी खून केल्याचा गंभीर आरोप पालकांनी केलाय. मुलीनंतर आईचाही खून करण्याचा प्रयत्न. मे 12 रोजी सापरीनचा मृत्यू झाला होता. मात्र सापानं दंश केला असं समजून कुटुंबियांनी तिला दफन केलं. मात्र 2 महिन्यानंतर म्हणजेच जुलै 7 रोजी मुलीच्या आई शबाना हिला नातेवाईकांनी जबरदस्तीनं विष पाजण्याचा प्रयत्न केला. यावेळी विष पाजणारा नातेवाईक मोहम्मद वंटी आणि त्याची आई रजाकमा म्हणाली की आम्ही तुझ्या मुलीला करंट देऊन मारलंय, तेव्हा तुला मारायचं होतं पण जमलं नाही, आता वेळ आली आहे असं म्हणत त्यांनी बाटलीतील विष पाजलं. त्यानंतर दार लावून ते निघून गेले. सुदैवानं शबानाचा जीव वाचला. तिनं घडलेली घटना सांगितली. यावेळी मुलीचा मृत्यू सापाच्या दंशानं नव्हे तर करंट देऊन झाल्याचं शबानानं सांगितलंय. शबाना विष प्राशन झाल्यावर बोलत असतानाचा व्हिडिओ तिचे पती सलीमनं मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला होता. आता या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेत पोलीस महासंचालकांनी सापरींच्या शवविच्छेदनाचे आदेश दिले. या आदेशानुसार काल शवविच्छेदन करण्यात आले. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर खरे सत्य समोर येईल.